पीक नुकसानीचा पंचनामा झालेल्या लाभार्थी शेतकऱ्यांची यादी तात्काळ प्रदर्शित करून भरपाईची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याबाबत काँग्रेसचे निवेदन. बुलढाणा जिल्ह्यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ओबीसी विभाग व तालुका शहर काँग्रेस कमिटी जळगाव जामोद यांच्या वतीने तालुक्यात अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्याने झालेल्या पीक नुकसानीचा पंचनामा झालेल्या लाभार्थी शेतकऱ्यांची यादी तात्काळ प्रदर्शित करून भरपाईची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याबाबत व पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याबाबत तहसीलदार व जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जळगाव जामोद तालुक्यामध्ये 2023-24मध्ये झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे तालुक्यात रब्बी शेतपिकांचे अतोनात नुकसान झाले होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने केलेल्या पाठपुराव्यानंतर सदर पीक नुकसानीचे पंचनामे केले. जळगाव जामोद तालुक्यातील विविध मंडळातील मुख्यत्वे जामोद व सुनगाव मंडळात 7000पेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे झालेले आहेत, असे दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी डॉक्टर स्वातीताई वाकेकर, ज्योतिताई ढोकणे, अविनाश उमरकर, अर्जुन घोलप, एम आसिफ इक्बाल, समाधान दामधर, प्रवीण भोपळे, श्रीकृष्ण केदार, ॲडव्होकेट भालेराव, प्रमोद अढाव यांच्यासह बहुसंख्य शेतकरी यावेळी उपस्थित होते.
आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षाच्या वतीनं जळगाव जामोद तहसीलदारांना एक निवेदन दिलं आहे. ते निवेदन मागील काळामध्ये जी अतिवृष्टी झाली 2023-24मध्ये, त्या संदर्भातील ते निवेदन होतं. त्याचबरोबर आज आपण पाहतो आहे की अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जी मदत मिळायला पाहिजे होती, शेतीचं नुकसान प्रचंड प्रमाणात रब्बीमध्ये झालेलं होतं, त्याचे आजही पंचनामे होऊन बरेचसे शेतकरी जे आहेत, त्याचा आपण जर विचार केला तर 7000पेक्षा जास्त शेतकरी हे जामोद मंडळातील आहेत. पण पंचनामे होऊन सुद्धा या शेतकऱ्यांना आजपर्यंत कुठली मदत मिळाली नाही. ती मदत तात्काळ स्वरूपात झाली पाहिजे. पीक विमा रब्बीचा जो आहे तो आजही प्रलंबित आहे. आपल्याला या ठिकाणी अनेक पेपरमध्ये जाहिराती दिसतात की पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला आहे, पण खरं तर शेतकऱ्यांच्या तोंडाला म्हणजे पानं पुसण्याचं काम हे सरकार करत आहे. आजही खरीपातला 25% अग्रिम विमा हा शेतकऱ्यांना मिळालेला आहे. 75% रक्कम ही शेतकऱ्यांना अद्यापही मिळालेली नाही. लाखोमध्ये नुकसान झालं आहे, हजारातही मदत त्यांना मिळत नाही. कुठेतरी ही शेतकऱ्यांची थट्टा हे सरकार करत आहे. आम्ही त्या सरकारचा निषेध करतो आणि त्यांना जाणीव करून देतो आहे की पुढील काळात ही शेतकऱ्यांना मदत ही झालीच पाहिजे. एवढंच नाही तर गत 3-4 महिन्यांपासून आमच्या संजय गांधी निराधारच्या महिला असतील, श्रावण बाळच्या असतील, त्यांना किंवा अपंग आमचे अनेक बांधव असतील, यांना मदत ही मिळालेली नाही आहे. तर त्यांचंही आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना बोलणं झालं, तर त्यांनी सांगितलं की येत्या 8 ते 10 दिवसामध्ये आम्ही तात्काळ पद्धतीनं या सर्वांचं चर्चा करून त्यांचा निधी जो आहे तो जमा करण्याचं काम करू.